कोल्हापुरातील गंगावेश येथील मंदिरात श्रीकृष्ण सरस्वती दत्त महाराजांच्या एकशे चोवीसाव्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून भाविकांच्या अलोट गर्दी आणि भक्तिमय वातावरणात हा सोहळा संपन्न होतोय. गेली चार दिवसापासूनच या मंदिरात पुण्यतिथीनिमित्त विविध सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. कोल्हापुरातील गंगावेश येथील कृष्ण सरस्वती दत्त महाराजांचे मंदिर रंगीबेरंगी पडदे, फुले आणि विद्युत रोषणाईने सजवण्यात आलंय. बुधवार दिनांक अठ्ठावीस रोजी सकाळी श्रींना अभिषेक घालून महापूजा करण्यात आली. मंदिराच्या दारातच मांडव घालून हजारो भाविकांच्या महाप्रसादाचे आयोजनही करण्यात आलं होतं. श्रीकृष्ण सरस्वती महाराज हे दत्त संप्रदायातील एक थोर संत पुरुष होते. सांप्रदायिक श्रद्धेनुसार स्वामींना दत्तात्रयाचे अवतार, त्यामुळे त्यांना श्रीकृष्ण सरस्वती दत्त महाराज असेही संबोधले जाते. कोल्हापुरातील कुंभाराळीत वास्तव्यास असल्यामुळे ते मुख्यतः कुंभार स्वामी या नावाने ओळखले जातात.